नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
नवी मुंबई नवीन पनवेल येथे प्रेम प्रकरणातून तरुणीची घरात घुसून हत्या करण्यात आली. प्रियकर निकेश शिंदे याने गळ्यावर चाकूने वार करून हत्या केली. जागृती सत्वे असे हत्या करण्यात आलेल्या बावीस वर्षीय तरुणीचे नाव असून या प्रकरणातील आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. दरम्यान तरुणी आणि आरोपी निकेश शिंदे यांच्यामध्ये प्रेमसंबंध होते. मात्र तीन महिन्यांपूर्वी ब्रेकअप झालं होतं. जागृतीचे दुसऱ्या मुलासोबत प्रेम प्रकरण असल्याचा संशय आल्याने आरोपी निकेशने हत्या केल्याचं समोर आलं आहे. नवीन पनवेल येथे जागृतीच्या घरी जाऊन शिवीगाळ आणि मारहाण केल्यानंतर निकेशने थेट चाकूने गळ्यावर वार करून जागृतीची हत्या केली. हत्येनंतर निकेशने स्वतःच्या गळ्यावर देखील वार करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तर खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे.
अ, सर, प्रेम प्रकरणातून एका हत्या करण्यात आली होती. काय नेमकं हे प्रकरण?
खांदेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मध्ये जागृती सत्वे नावाच्या मुलीचा खून केल्याच्या संदर्भात आपण खुनाचा गुन्हा दाखल केला होता. त्यामध्ये आरोपी निकेश शिंदे याला अटक करण्यात आलेली एक तारखेला आणि जेव्हा त्याला न्यायालयात प्रोड्यूस केलं तर सहा तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस निरीक्षक ढाकणे मॅडम करत आहे.